SMB News Channel and Print Media प्रस्तुत करत आहे अत्यंत लक्षवेधी बातमीपत्र. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आयोजित श्री गणेश गौरव पुरस्कार 2024 या स्पर्धेचे विजेते घोषित. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आयोजित श्री गणेश गौरव पुरस्कार 2024 या स्पर्धेत सात बंगला अंधेरी पश्चिम येथील स्वप्नालय मित्र मंडळाने प्रथम पुरस्कार रुपये 75,000 आणि सन्मानचिन्ह पटकावला असून करी रोड येथील पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळाने द्वितीय पुरस्कार रुपये 50,000 आणि सन्मानचिन्ह आणि मालाड येथील युवक उत्कर्ष मंडळाने तृतीय पुरस्कारावर रुपये 35,000 आणि सन्मानचिन्ह यावर आपली मोहर उठवली आहे. यंदा शाडू मातीच्या सर्वोत्कृष्ट श्री गणेश मूर्तींचा पुरस्कार काजूवाडी अंधेरी येथील श्री गणेश क्रीडा मंडळास, तर सर्वोत्कृष्ट मूर्तिकाराचे पारितोषिक श्री पंकज मेस्त्री यांना भांडूप येथील साई विहार विकास मंडळाच्या श्री गणेश मूर्तीसाठी, तसेच सर्वोत्कृष्ट नेपथ्यकाराचे पारितोषिक शिवाजी पार्क येथील शिवाजी पार्क हाऊस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सजावटीसाठी श्री सुमित पाटील यांना जाहीर करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त अवयवदान जागृतीसाठी गिरगावातील धसवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास, पर्यावरण विषयक जनजागृतीसाठी काळाचौकी परिसरातील रंगारी बदकचाळ रहिवासी संघ सार्वजनिक उत्सव मंडळास, आणि माझगाव येथील ताराबाग मंडळास देखील पारितोषिक जाहीर करण्यात आली आहेत. याशिवाय 10 मंडळांना विशेष प्रशस्तीपत्रकेही जाहीर करण्यात आली आहेत. आज 13 सप्टेंबर रोजी महानगरपालिका मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उप आयुक्त परिमंडळ 2 तथा गणेशोत्सव समन्वयक प्रशांत सपकाळे यांनी या पुरस्काराची घोषणा केली. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी आणि अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पूर्व उपनगरे डॉक्टर अमित सैनी, उप आयुक्त परिमंडळ 2 तथा गणेशोत्सव समन्वयक प्रशांत सपकाळे यांच्या मार्गदर्शनात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जनसंपर्क खात्याच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गणेशोत्सव सोहळा मुंबई महानगरीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या माध्यमातून नागरी सेवा सुविधा तसेच जनहितविषयक संदेश नागरिकांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचावेत या उद्देशाने बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे दरवर्षी श्री गणेश गौरव पुरस्कार स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा या स्पर्धेचे 35वे वर्ष असून या स्पर्धेत 55 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भाग घेतला होता. प्राथमिक आणि अंतिम अशा दोन फेरींमध्ये ही स्पर्धा पार पडली. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाने देखाव्यासाठी निवडलेला विषय, पर्यावरणपूरक मूर्ती, विषयाची मांडणी, मंडळाने केलेली सामाजिक व विधायक कार्ये, परिसर स्वच्छता, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विविध मोहिमांमध्ये कार्यांमध्ये नोंदविलेला सहभाग, पर्यावरणपूरकता, जनहित संदेशांचा वापर आदी बाबींचा या पुरस्कारासाठी विचार करण्यात आला. या पुरस्कारासाठीची दिनांक 10 आणि 11/2024 रोजी प्राथमिक तर दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी अंतिम फेरी दरम्यान परीक्षक मंडळाने अंतिम फेरीतील सर्व 17 गणेशोत्सव मंडळांना भेटी देऊन अंतिम निकाल महानगरपालिकेच्या स्वाधीन केले. उपआयुक्त परिमंडळ 2 प्रशांत सपकाळे यांनी या स्पर्धेचा निकाल आज जाहीर केला. श्री गणेश गौरव स्पर्धा 2024चा सविस्तर निकाल. प्रथम पारितोषिक रुपये 75,000, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र. स्वप्नाक्षय मित्रमंडळ, सात बंगला, अंधेरी पश्चिम. द्वितीय पारितोषिक रुपये 50,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळ, बावला मस्जिद, करी रोड पश्चिम. तृतीय पारितोषिक रुपये 35,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. युवक उत्कर्ष मंडळ, गेट नंबर 6, मालवणी, मालाड पश्चिम. सर्वोत्कृष्ट मूर्तिकार रुपये 25,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. श्री पंकज मेस्त्री यांना साई विहार विकास मंडळ, भांडूप पश्चिम येथील मूर्तीसाठी. सर्वोत्कृष्ट नेपथ्यकार सजावटकार रुपये 20,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. श्री सुमित पाटील यांना शिवाजी पार्क हाऊस गणेश मंडळ, दादर पश्चिम येथील सजावटीसाठी. उत्तेजनार्थ दोन पारितोषिके, प्रत्येकी रुपये 10,000. नवतरुण मित्रमंडळ, कोकणीपाडा, गावदेवी नगर, दहिसर पूर्व, मुंबई 400068. बर्वेनगर व अखिल भटवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, घाटकोपर पश्चिम, मुंबई 400084. प्लास्टिक बंदी, थर्माकोल बंदी, पर्यावरणविषयक जनजागृती उत्तेजनार्थ दोन पारितोषिके, प्रत्येकी रुपये 10,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र.
रंगारी बदक चाळ रहिवासी संघ सार्वजनिक उत्सव मंडळ, काळा चौकी, मुंबई. ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ताराबाग, माझगाव, मुंबई. शाडू मातीची सर्वोत्कृष्ट मूर्ती पारितोषिक रुपये 25,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. श्री गणेश क्रीडा मंडळ, काजूवाडी, अंधेरी पूर्व. सामाजिक कार्य, समाजकार्य, अवयवदान जागृती पारितोषिक रुपये 15,000, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. धसवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ठाकूरद्वार, गिरगाव, मुंबई. प्रशस्तीपत्र प्राप्त गणेशोत्सव मंडळे. समाज प्रबोधन विघ्नहर्ता रहिवासी मित्रमंडळ, बोरीवली पूर्व. शिवगर्जना तरुण मित्रमंडळ, अंधेरी पूर्व. साई दर्शन मित्रमंडळ, बोरीवली पश्चिम. शाडूची सुबक मूर्ती श्री श्रद्धा मित्रमंडळ, दहिसर पूर्व. सामाजिक जनजागृती गोकुलनगर सार्वजनिक मंडळ, दहिसर पूर्व. पर्यावरण तसेच घनकचरा व्यवस्थापन जनजागृती ज्ञानेश्वर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, दहिसर पूर्व. व्यसनमुक्ती प्रबोधन अखिल भटवाडी सार्वजनिक उत्सव मंडळ, सिद्धी गणेश मंदिराजवळ, घाटकोपर पश्चिम. मराठी भाषा प्रबोधन हनुमान सेवा मंडळ, धारावी. रस्ते आणि अपघात जनजागृती बालमित्र कला मंडळ, विक्रोळी पश्चिम. मतदानविषयक जनजागृती, लहान मुलांची सजावट 11 एव्हिल्स क्रिकेट क्लब, धाराशिव मंदिर, धारावी. श्री गणेश गौरव पुरस्कार स्पर्धेची माहिती सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांपर्यंत पोहोचावी व सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा यासाठी महानगरपालिका संकेतस्थळ, समाजमाध्यमे इत्यादींद्वारे देखील माहिती प्रसारित करण्यात येते. तसेच महानगरपालिकेच्या श्री गणेशोत्सव माहिती पुस्तिकेतही या स्पर्धेबाबत माहिती आणि प्रवेश अर्ज देण्यात येतो. श्री गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आयोजित विविध बैठकांमध्ये देखील या स्पर्धेची माहिती देण्यात येते. या बैठकांना सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांच्या समन्वय संस्थांची उपस्थिती असते. यंदाच्या स्पर्धेत बृहन्मुंबईतील 55 सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांनी भाग घेतला आहे. या मंडळांच्या प्राप्त अर्जांची शहर विभाग, पूर्व उपनगरे विभाग आणि पश्चिम उपनगरे अशा तीन गटांमध्ये विभागणी करण्यात आली. प्रत्येक गटासाठी तीन मान्यवर परीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. मान्यवर परीक्षकांनी दिलेल्या गुणांकानुसार प्राथमिक फेरीनंतर पुढच्या आणि अंतिम फेरीत 17 मंडळे पोहोचली होती. त्यातून पुरस्कारप्राप्त मंडळांची निवड करण्यात आली. या निर्धारित गुणांकन पद्धतीमध्ये सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाने देखाव्यासाठी निवडलेला विषय, पर्यावरणपूरक मूर्ती, विषयाची मांडणी, मंडळाने केलेली सामाजिक व विधायक कार्ये, परिसर स्वच्छता, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विविध मोहिमांमध्ये कार्यामध्ये नोंदविलेला सहभाग, पर्यावरणपूरकता, जनहित संदेशांचा वापर इत्यादी बाबी विचारात घेतल्या जातात. दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळपासून ते दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी पहाटेपर्यंत आयोजित अंतिम फेरी दरम्यान परीक्षक मंडळाने अंतिम फेरीतील सर्व 17 गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. त्यानंतर श्री गणेश गौरव स्पर्धेचा अंतिम निकाल बंद पाकिटात व स्वाक्षरीसह महानगरपालिका प्रशासनाकडे सादर केला. या स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून जे जे स्कूल ऑफ आर्टचे निवृत्त प्राध्यापक नितीन केणी, पाटकर महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री आनंद पेठे, JK Academy of Art and डिझाईनचे प्राध्यापक नितीन किटुकले, ज्येष्ठ पत्रकार सुनील शिंदे, बृहन्मुंबई गणेश मूर्तिकार संघाचे सदस्य श्री वैभव वायंगणकर, श्री गणेशोत्सव समन्वय समितीचे प्रतिनिधी भूषण वाईरकर, अखिल भारतीय श्री गणेशोत्सव महासंघाचे प्रवीण आवारी, बृहन्मुंबई वक्रतुंड श्री गणेश मूर्तिकार संघाचे सदस्य परेश कारेकर आणि महानगरपालिकेचे कला शिक्षक भूषण उदगीरकर अशा 9 तज्ज्ञ परीक्षकांनी परीक्षणाचे कामकाज पाहिले. पुन्हा आपण पारितोषिकांचा उल्लेख करूया. प्रथम पारितोषिक रुपये 75,000, द्वितीय पारितोषिक रुपये 50,000, तिसरे पारितोषिक रुपये 35,000. याशिवाय सर्वोत्कृष्ट मूर्ती रुपये 25,000, सर्वोत्कृष्ट नेपथ्य रुपये 20,000, 2 उत्तेजनार्थ पारितोषिके प्रत्येकी रुपये 10,000, शाडू मातीची सर्वोत्कृष्ट मूर्ती पारितोषिके रुपये 25,000, प्लास्टिक बंदी थर्माकोल बंदी उत्तेजनार्थ 2 पारितोषिके प्रत्येकी रुपये 10,000, अवयवदान आरोग्य जागृती पारितोषिक रुपये 15,000.